राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. सत्तेत येण्या अगोदर महायुतीकडून लोकप्रिय घोषणा करण्यात आल्या, पण त्या घोषणा पूर्ण करण्यासाठी सरकारला आता 30,000 कोटी रुपयांचं नवं कर्ज काढावं लागणार आहे. त्यामुळं आधीच खडखडाट असलेल्या राज्याच्या तिजोरीमध्ये कर्जाचा बोजा आणखीन वाढतोय. राज्य सरकार कर्जाचा भार हलका करण्यासाठी आता उपाययोजना काय करू शकतं, पाहूयात या रिपोर्टमधून.
राज्य सरकारच्या तिजोरीत अक्षरशः खडखडाट आहे. 10 वर्षांपूर्वी 3 लाख कोटींचं कर्ज असलेल्या सरकारी तिजोरीवर आता 8 लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. विशेष म्हणजे राज्य सरकार कर्जापोटी दरवर्षी 57,000 कोटींचं व्याज देत आहे. त्यामुळे तिजोरीत खडखडाट पडलेला असतानाही वाढीव कर्ज काढण्याची नामुष्की सरकारवर ओढवली आहे. 2014मध्ये युती सरकार सत्तेत आलं तेव्हा कर्जाचा बोजा 2,94,261 कोटींवर होता. 2019 पर्यंत हा कर्जाचा बोजा 4,07,402 कोटींपर्यंत पोहोचला. 2019मध्ये ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार आलं. यावेळी कर्जाचा बोजा होता 4,51,117 आणि 2021 पर्यंत कर्जाचा बोजा 5,19,086 कोटींवर गेला. 2022च्या मध्यावधीत ठाकरे सरकार कोसळलं आणि महायुतीचं सरकार सत्तेत आलं. यावेळी राज्यावर 6,29,235 कोटी कर्जाचा बोजा होता. आता महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्मच्या सुरुवातीला कर्जाचा बोजा 7,82,991 कोटींवर पोहोचलाय.
राज्यावरचा कर्जाचा जो बोजा होता तो जवळपास 8 लाख कोटींवर गेलाय आणि त्यामुळे झालंय असं की कर्जाचं वरचं व्याज, त्याची परतफेड करणारे त्याचे हप्ते याचा भार येतोय. म्हणजे केवळ वेतन, निवृत्ती वेतन आणि व्याज याच्यावर जवळपास सरकारकडे जे उत्पन्न येतं त्यातल्या जवळपास 59 ते 60% खर्च केवळ त्याच्यावर होतोय. म्हणजे आकड्यांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर सरकारची महसुली जमा 5 लाख कोटीची जी आहे त्यातलं वेतन, निवृत्ती वेतन आणि व्याज याच्यावरचा खर्च जवळपास 3 लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. स्वाभाविकच मग विकासेतर खर्च वाढला की विकासाला तो निधी उपलब्ध होत नाही.
गेल्या 10 वर्षात राज्यावर 5 लाख कोटींचं कर्ज वाढलं. राज्य सरकार अजूनही 30,000 कोटींचं कर्ज काढण्याच्या तयारीत आहे. 2014 पासून राज्याच्या महसुलात अपेक्षित वाढ झाली नाही. मात्र कर्ज आणि कर्जाच्या ओझ्यामुळे सरकारी तिजोरीवरचा ताण वाढतोच आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या मोठ्या घोषणा, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, माजी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीवेतन देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. म्हणूनच सरकारनं महसूल वाढवण्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे.
महसूल वाढीसंदर्भात उपाययोजनांसाठी सरकारनं समिती नेमली आहे. 3 महिन्यात समितीचा अहवाल अपेक्षित आहे. पेट्रोल, डिझेल, मद्य विक्री आणि निर्मितीवरील करात वाढ, गॅस सिलेंडरची दरवाढ, मुद्रांक शुल्कात वाढ असे प्रमुख पर्याय समितीसमोर आहेत. पण महागाई वाढल्यास सरकारला मोठ्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे समितीनं सुचवलेले पर्याय सरकार स्वीकारणार का याकडेही सर्वांचं लक्ष आहे.
या मधल्या काळामध्ये सरकारने जे अनेक लोकप्रिय निर्णय घेतले त्याचा एक अतिरिक्त भार सरकारवर जवळपास 70,000 कोटींचा पडलेला आहे आणि पुढच्या काळातही या योजना सुरू ठेवाव्या लागणार आहेत. परंतु त्याची मला वाटतं पडताळणी करते, शहानिशा करणे, लाभार्थ्यांच्या संदर्भात जे मुक्त हस्ते उधळण केलेली होती त्या संदर्भात काही निकष लावले, असे काही कटू निर्णय सरकारला पुढच्या काळामध्ये घ्यावे लागणार आहेत. येणाऱ्या काळात लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे लगेच हे कटू औषध दिलं जाणार का हाही एक प्रश्न आहे. परंतु किमान या निवडणुका झाल्यानंतर तरी सरकार कटू निर्णय घेण्याची तयारी ठेवेल, किंबहुना त्यांना ते करावंच लागेल अशी आजची परिस्थिती आहे.
राज्यासमोर मोठी आर्थिक आव्हानं उभी राहिल्यामुळे आता उत्पन्नाचे नवे स्रोत शोधावे लागणार आहे. आर्थिक तूट भरून काढण्यासाठी कर चोरी थांबवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जाईल. नवे कर लावण्यापेक्षा कर चोरी पकडण्यावर राज्याचा भर जास्त आहे. यासाठी फडणवीसांनी मूल्यवर्धित कर सुधारणा विधेयक सभागृहात मांडले.
टॅक्सच्या संदर्भातली वसुली आपण ज्यावेळेस करायला जातो, एखाद्याकडे वसुली असते आणि सगळ्या ऑर्डर वगैरे आपण घेतो, त्यावेळी मग तो कधी सांगतो आमचं बँकेचं थकीत आहे, मग आम्हाला याला पैसे द्यायचे आहेत, त्याला पैसे द्यायचे आहेत. म्हणून अशा प्रकारची वसुली हा फर्स्ट चार्ज असेल अशा प्रकारचे एक अमेंडमेंट आपण करतोय, ज्यामुळे एक सेक्युअर्ड क्रेडिटर म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आपला पैसा वसूल करता येईल ज्यांच्याकडे आपली थकबाकी आहे.
राज्याला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचं मोठं आव्हान फडणवीस सरकारसमोर आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.